नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बने बागा कुठे नाही स्किप करता पवनसूत ट्रेडिंग कंपनी सुडीपाटा तालुका केच जिल्हा बीड मित्रांनो येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आज या ठिकाणी सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी हरभरला पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील